मोबाईलमध्ये गुंग असणाऱ्या एका व्यक्तीच्या 5 वर्षीय मुलाला कारने चिरडल्याची भयंकर घटना नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील एका पंचतारांकित हॉटेलच्या पार्किंगमध्ये घडली आहे. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात मयत मुलगा वडिलाच्या पाठीमागून धावत येत थेट कारच्या चाकाखाली जाताना दिसत आहे. नजर हटी दुर्घटना घटी अशी एक जुनी म्हण आहे. या म्हणीचा प्रत्यय आणून देणारी एक घटना नाशिकच्या पाथर्डी परिसरात घडली आहे. वडील मोबाईल हाताळण्यात व्यस्त असताना त्याचा 5 वर्षीय मुलगा त्याच्या डोळ्यापुढंच कारखाली चिरडल्याची घटना घडली आहे. यासंबंधीच्या माहितीनुसार नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील एक्सप्रेस इन या पंचतारांकित हॉटेलच्या पार्किंगमध्ये घडली. धुर अजित राजपूत असे मृत मुलाचे नाव आहे. मुलगा मागून धावत आला आणि थेट कारखाली गेला. धूर आपली बहीण हर्षदा व वडील अजित राजपूत यांच्यासोबत या हॉटेलच्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी आला होता. गार्डनमध्ये खेळल्यानंतर ते घरी निघाले होते. अनिल राजपूत पुढे आला आणि धूर मागे होता. ते पाहून अनिल यांनी आपल्या खिशातून मोबाईल काढून ते पाहू लागले. तेवढ्यात एक धूर अचानक पळत येऊन समोरून येणाऱ्या एका कारखाली चिरडला गेला. ही संपूर्ण घटना हॉटेलच्या CCTVमध्ये कैद झाली आहे. या व्हिडिओत दिसून येत आहे की अनिल राजपूत हे मोबाईल हाताळत आहेत. त्यांच्या मागून धूर अचानक जोरात धावत येतो. समोरून येणारी कार पाहतो, थांबण्याचा प्रयत्न करतो, पण तोपर्यंत उशीर होतो. तो थेट कारच्या चाकाखाली जातो. ही घटना राजपूत यांच्या लक्षात येईपर्यंत कार धुरला चिरडत पुढे निघून जाते. त्यानंतर राजपूत व हॉटेलचे सुरक्षा रक्षक या कारच्या मागे धावतात. त्यानंतर इनोव्हा कार थांबते. यावेळी राजपूत व इतर लोकांनी कार चालकाला बेदम मारहाण केली. त्यानंतर धुरला लगतच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे त्याचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.